राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींचा वेग वाढताना दिसत आहे. एकीकडे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे एकत्र येण्याची चर्चा सुरू आहे, तर दुसरीकडे मंगळवारी सकाळी शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे उद्योग मंत्री Uday Samant यांनी अचानक Raj Thackeray यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये साधारण पाऊण तास चर्चा झाली. चर्चेदरम्यान शिंदे गटाकडून मनसेला युती करण्याचा प्रस्ताव मांडल्याची माहिती टीव्ही आणि डिजिटल माध्यमातून समोर येत आहे. Uday Samant यांनी शिवतीर्थावरून बाहेर पडल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला तेव्हा ते म्हणाले की मी सकाळी या भागात आलो होतो, त्यामुळे Raj Thackeray यांना फोन केला, तेव्हा त्यांनी मला चहा घेण्यासाठी घरी बोलावले. आमच्यात कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. मी फक्त चहा आणि खिचडी खाल्ली आणि निघालो. आमच्यात राजकारण सोडून इतर विषयांवर चर्चा झाली. मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत आमच्यात चर्चा झाली असती तर मी तसे सांगितले असते, असं म्हणत उदय सामंतांनी कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचे स्पष्ट केले. मात्र एकीकडून Uddhav Thackeray कधी नव्हे ते राज ठाकरेंसोबत युतीसाठी सकारात्मक असताना आता eknath shinde यांच्याकडूनही युतीचा प्रस्ताव आल्याच्या चर्चा सुरू झाल्याने आगामी काळात Raj Thackeray काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.